नमस्कार, मी पशुमित्र सुयोग शेटे. स्वागत आहे तुमचं पशुमित्र सुयोग शेटे या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज आपण इंदोरी गावात नावाजलेला बैल शंकर आणि त्यांचे मालक दत्तात्रय नवले यांची एक मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. आमच्यासोबत श्री शांताराम मंडलिक, चेतन भाऊ मंडलिक हे पण आज इथे उपस्थित आहे. तर यांच्या उपस्थितीमध्ये आज आपण एक दत्तात्रय नवले हे या क्षेत्रामध्ये आले कसे, आज त्यांनी एवढं शून्यातून जे केलंय, म्हणजे याआधी त्यांच्याकडे बैल वगैरे ह्या काही गोष्टी किंवा ते असतील पण ते एक शेतातल्या काम करणारे बैल होते तुमच्याकडे. शर्यतीमध्ये त्यांचं कोणत्याही प्रकारचं याआधी नाव नव्हतं ना त्यांच्या मागच्या पिढीतलंही नाव नव्हतं. तर शंकर आल्यापासून त्यांनी खूप मैदानं खेळले, त्यांचे बक्षीस आहे. आज असे बक्षीस मिळवणं ही फार एक मौल्यवान, एक म्हणजे अविस्मरणीय, म्हणजे आज मरेपर्यंत लक्षात राहणारी गोष्ट आहे. तर तुमची ओळख करून देतो, ही श्री दत्तात्रय नवले.
नमस्कार, मी दत्तात्रय नवले, राहणार इंदोरी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
तर यांनी जो शंकर नावाचा बैल आहे याचं पालन पोषण करून आज शर्यतीच्या जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये एक मोठं नाव कमवलेलं आहे. तर दत्ता भाऊ, तुम्ही शंकर किती साली आणला?
तो आदत वासरू आणलं होतं आम्ही. याच्या आधी आमच्या मन्या म्हणून वासरू होते.
हम्म, हम्म.
याच्या आधी आमच्याकडे बैल असायची, शेतीची बैल असायची, चार बैल असायची जुनी. पण आधुनिकीकरणामुळे आम्ही ट्रॅक्टरचा वापर जादा शेतात, बैल कालांतराने पडद्याआड गेली. आणि अशीच म्हणजे वारसा होता बैलांचा, बैल सांभाळण्याचा. ते आवडीतून एक वासरू घेतलं होतं, पण ते पळणार होतं. ते आम्ही विकत घेतल्यानंतर आम्हाला कळालं की वासरू चार बैलात पळतंय. ते आणल्यानंतर मग आम्ही थोडी आवड तयार झाली, पण ते लंपीमध्ये ते दगावलं वासरू.
म्हणजे मन्या जो होता याच्या आधी तुमच्याकडे काळ्या कलरचा तो मन्या बैल होता म्हणजे तो तुम्ही पळायला चालू केला होता, पण तो लंपीत दागावला गेला.
हा का हा. हा, नाही, आम्ही ते वासरू एक आवड म्हणूनच घेतलं होतं.
हम्म, हम्म.
पण ते घरी आल्यानंतर आम्हाला त्याची पार्श्वभूमी कळाली. बाजारामध्ये काही जणांच्या ओळखी झाल्या, काही वासरू चार बायला चांगलं पळतंय म्हणून. मग आम्ही आल्यानंतर आमचाही नंबर तिथं बाजारात अनेकांनी घेतला की वासरू पुन्हा द्यायचंय का. मग आम्हाला वाटलं या वासरात काहीतरी विशेष आहे, हे वासरू का मागू राहिले आमच्याकडे बाजारामध्ये. पण त्यावेळेस आम्ही चौकशी केल्यानंतर आम्हाला असं जाणवलं की वासरू चार बायला चांगलं पळतंय. त्या मालकाच्या काही आर्थिक बाबी असतील किंवा काही कौटुंबिक बाबी असतील, त्याच्यामुळे ते विकायला आलं होतं वासरू. आम्ही आणल्यानंतर बरेच दिवस काय झालं, मी घरी सांगितलेलं नव्हतं वासरू घेतलंय म्हणून. ते खरेदी करताना चेतन मंडलिक होते, महेश नवले होते, अजून हे मंडलिक होते, रावसाहेब नाना होते.
हा हा
आम्ही असे सहज गेलो ना, आम्हाला ते वासरू पटलं, आम्ही ते वासरू घेतलं.
म्हणजे तुम्ही वासरू घेण्याच्या हिशोबाने गेलेच नव्हते?
हा, नाही, फिरायला म्हणून गेलो, म्हटलं काय पसंत पडलं तर घेऊ.
हा हा
पण वासरू घेतल्यानंतर घरी सांगायचं कसं? मग आम्ही चेतन मंडलिक यांच्या गोठ्यावर जवळजवळ 3 महिने वासरू राहिले.
म्हणजे ते तुम्ही विकत पण घेतलं, पण ते दुसऱ्याच्या गोट्यावर ठेवलं, फक्त घरी माहित नाही म्हणून.
गोठ्यावर ठेवलं ते. हा, घरी माहितीच नाही का वासरू घेतलंय म्हणून.
<laughs>
बाहेरूनच असं कळालं, आमचे कौटुंबिक संबंध आहे, बोलता बोलता घरी कोणाला तरी सांगितलं काही वासरू घेतलंय म्हणून यांनी.
हा हा
घरी मला विचारलं का वासरू घेतलंय का तू? म्हटलं घेतलंय वासरू. पुढे म्हटलं चेतन मामाच्या घरी. मग ते म्हणे, मग घरी आणलं. मग तिथून पुढे तो शर्यतीचा प्रवास आमचा चालू झाला.
हो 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 पहिलं माझ्या अंदाजे धामणगावला नवीनच काहीतरी चालू झालं होतं.
हो, हा, त्या घाटामध्ये तुम्ही पण उपस्थित होते, त्याचे आम्ही रिहर्सल काढली होती चार बैलांमध्ये.
हा, म्हणजे मला चांगलं आठवतं तेव्हा काळा बैल, तेव्हापासून तुमची शर्यतीच्या याच्यात सुरुवात झाली.
हा, सुरुवात झाली.
मग तो मन्या गेल्यानंतर तुम्ही शंकर आणला का?
हा, काय झालं त्याच्यानंतर विकल्यानंतर ती आवड निर्माण झाली आणि म्हणजे ते मन्या दागावल्यानंतर पण पुन्हा एकदा बाजारात आम्ही गेलोच.
<laughs>
एक वासरू विकत घेतलं होतं, ते मोबाईलवरच फोटोवरच विकत घेतलं. तिथं गेल्यानंतर ते वासरू आम्हाला काही पटलं नाही.
अच्छा.
पण हा वासरू म्हणजे छोटं वासरू होतं, पण मग बाजारात चालाकपणा त्याचा आणि उठून दिसत होतं वासरू.
म्हणजे शंकर
देखणं वासरू होतं, खूप सुंदर वासरू होतं.
ते किती दात होतं तुम्ही आणलं तेव्हा?
ते सर्वसाधारण 6 ते 7 महिन्याचं असेल वासरू, छोटं होतं, पण हातपाय त्याच्यात जे पळण्याचे गुणधर्म लागतात ना, त्याचे जे बॉडी स्ट्रक्चर लागतं किंवा जे बॉडी डेफिनेशन लागते ना, ती आम्हाला त्या वासरात दिसली त्या बाजारात.
6 ते 7 महिन्याच वासरू तुम्ही डायरेक्ट खरेदी केलं. हा हा हा
मग आम्ही
म्हणजे आम्हाला तुम्ही सांगू शकाल का, म्हणजे जे पळणारे वासरू असतात त्यांच्यामध्ये काय डेफिनेशन असतात किंवा काय तुम्ही बघून तुम्ही शंकर खरेदी केला?
तसं काही नाही, पळणारे जनावर कसं असलं पळणारे पळतोच ते.
हा.
आता आपला बैलगाडी क्षेत्राला सगळ्यांना माहित असेल बकासूर, म्हणजे त्याच्यात कोणतेच गुणधर्म नाही, पण त्याच्यात पळले आहे.
बकासूर. हा.
पण तरी पण एक पळणाऱ्या बैलाचे काही एक ठराविक एक हे असतं डेफिनेशन असते का हा बैल चांगला पळू शकतो, तर तो पायात मजबूत पाहिजे, कांबळ कमी पाहिजे, चौक व्यवस्थित पाहिजे, त्याचा शेपटी पातळ पाहिजे, असे काही ठराविक गुणधर्म आहे ते आम्हाला याच्यात दिसले.
हम्म. हम्म.
आणि गरमपणा होता, चालाकपणा होता, वासरू एक सेकंद सुद्धा बाजारात उभं राहत नव्हतं, सारखं त्याचा
म्हणजे वासरू जेवढं गरम तेवढं जास्त पळतं.
हा, असं काही नाही म्हणता येणार, पळणार पळतो, पण ते पळणाऱ्या वासराचे आम्हाला ते गुणधर्म त्याच्यात दिसले, म्हणून आम्ही ते वासरू खरेदी केलं.
हा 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 तुम्ही किती रुपयांना खरेदी केलं तेव्हा?
ते सर्वसाधारण चेतन 31,000 आम्ही एक खरेदी केलं होतं वासरू.
31,000 रुपयाला तेव्हा खरेदी केलं तुम्ही.
हो, वासरू खरेदी केलं होतं आम्ही.
आणि माझ्या उपस्थितीमध्ये काहीतरी तुमच्याकडे 2 का 3 जण मागत पण होते वासरू.
नाही, वासरू काय झालं, आम्ही इकडे रेसल काढायला सुरुवात केली वासराची.
हा.
वासरू चांगलं पळण असं आम्हाला जाणवलं. वासरात ते गुणधर्म होतेच ते आम्हाला त्यांनी दाखवलेच काही दिवसात. एक आम्ही सहज बिनजोड धरली होती याला, दापूरकरांच्या घरचा साज होता वाटतं. आम्ही खोपडी मैदानात बिनजोड धरली आणि हे आदत वासरू होतं आणि ते बैल चांगली पळणारी गाजले नावाजलेली बैल होती.
तर ती बिनजोड यांनी जिंकली. म्हणजे नावाजलेली बैल यांनी पराभूत केल्यानंतर क्षेत्रात हे चमकलं वासरू, हे वासरू कुठलंय काय, मग त्याच्यामुळे ओळख निर्माण झाली आणि मग याला मागण्या यायला लागल्या वासरू द्यायचं किंवा काय.
म्हणजे याची एक ओळख निर्माण तयार झाली.
आम्ही तो त्याची किंमतही कधी केली नाही आणि विकायचा असं डोक्यात घेतलं नाही त्याचं.
म्हणजे आज किती वर्ष झाले आता तुम्हाला बैल घेऊन?
आता वर्ष सर्वसाधारण 3.5 एक वर्ष झाले असतील त्याला, 3.5 ते 4 वर्ष झाले असतील वासरू.
आणि शंकरची ठेप वगैरे कशी ठेवली जाते, काय तुम्ही त्याला खुराक वगैरे काय असं स्पेशल आहे का काही?
स्पेशल खुराक असतो यांना. यांना एकदम बॅलन्स डाएट द्यावा लागतो.
ओके.
पळणाऱ्या बैलांचा डाएट एकदम परफेक्ट ठेवावा लागतो.
आणि मी असं ऐकलं होतं की पळणाऱ्या बैलांना काही अंड वगैरे काही असं देतात, ते देणं चांगलं आहे का वाईट आहे काही तुम्ही सांगू शकता का मला?
आता तुम्ही वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत आहे, तुम्हाला माहिती आहे ते त्यांचं काय खाद्य नाहीये आणि ते देऊ पण नाही कोणी देत असेल तरी.
हा हा
प्रत्येकाचं काही ना काही हे असतं, लॉजिक असतं.
त्या मागचं काही लॉजिक?
पण हे तुम्ही वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत आहे, तुम्हाला हे चांगल्या पद्धतीत माहिती आहे, हे काय त्याचं अन्न नाहीये.
ओके. ते द्यायलाच नाही पाहिजे ते.
जे काही चारा नाही, चाऱ्याच्या मार्फत तुम्ही एक क्वालिटी चारा आणि चांगला बॅलन्स डाएट दिला ना त्याला तर पुरेसं आहे त्याला.
Okay okay. आणि आता म्हणजे शर्यती क्षेत्रामध्ये किती शर्यती खेळलाय शंकर?
शंकर बिनजोड त्याच्या लक्षात नाही एवढ्या खेळाय, म्हणजे क्वचित वेळा हारजीत चालूच असते.
बिनजोड म्हणजे काय असतं नेमकं?
बिनजोड म्हणजे आपल्या नाशिक आणि मुंबईच्या काही भागामध्ये दोन प्रतिस्पर्ध्यांमध्ये खेळली जाते. अशी बिनजोड शर्यत आपल्याकडेच होत असते. आपल्या नगर नाशिकमध्ये, मुंबईमध्ये बिनजोड प्रकारातच होत, म्हणजे बिनजोड प्रकारच खेळला जातो जास्त.
म्हणजे बिनजोड म्हणजे दोन्ही बैलच असतात?
दोन बैल असतात आणि समोरच्याची दोन बैल असतात. या अशा स्वरूपात ती.
म्हणजे एक मोठ्या पटांगणामध्ये ती रेस झाली केली जाते ती का?
नाही, असा एक ट्रॅक असतो, दोन ट्रॅकवर ते दोन प्रतिस्पर्धी गाड्या पळाल्या जातात आणि एक ठराविक याच्यात झेंड्यावर जी गाडी पहिली येईल किंवा दोरी तोडेल ती गाडी, ती एक नंबर अशी घोषित केली जाते किंवा विजेता घोषित केली जाते.
हा. ओके. मग आतापर्यंत बिनजोडला पळालाय, अजून काही घाटात वगैरे पळवलंय का तुम्ही काय?
नाही, चार बैलात आम्ही नाही त्याला घातलं, पण आम्ही तीन फेऱ्याच्या मैदानात ते त्याची कामगिरी चांगली आहे. जाईल तिथं गट पास होतोय तो.
हा हा.
आणि
हे हे कोणत्या यांनी कमवलंय शंकरनी?
हे संग्रामपूरला आहे ना, एक आदतचं मैदान होतं. आदतमध्ये पहिल्याच मैदानात त्यांनी गट पास केला होता. आमच्या सेमीला आमच्याकडून सुट्टीला गडबड झाली होती तिथं.
हा हा.
म्हणजे त्याचे अनेक असे त्याला सन्मान चिन्ह भेटलेले.
म्हणजे भरपूर आहेत त्याच्या मेडल्स वगैरे.
हा, भरपूर सन्मान चिन्ह भेटलेले त्याला.
ओके ओके. कोणत्या कोणत्या घाटात भेटलेले आहे? आम्हाला तुम्ही दाखवू शकता, इथे आहे वाटतं मागे ठेवलेले तुम्ही.
आहे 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 बरेचसे, आता काही घरातही असतील, पण असे एक
हे आहेत का?
हा, हे पळस खेडेला भेटलो होतं.
खेडे. हे पळसखेडे जो टांगा शर्यत झाली होती.
गावात. तिथं भेटलं होतं हे. आणि राहुरीला एक तीन फेऱ्याचं मैदान केलं होतं, ते तिथं आम्हाला गटपास केलं, सन्मान चिन्ह हे दिले होतं आम्हाला.
झाला होता.
अजून बरेचसे घरात असतील ते.
आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, एक शर्यतीत म्हणजे आज भरपूर जणांची नावं तुम्ही ऐकलेले असतील, मोठे मोठे तुम्ही शर्यतीमधले बैलांची नावं ऐकलेले असतील, पण एक लहान वासरू म्हणजे त्यातले जे गुण आहे हे ओळखणं आणि त्याला जे ह्या शर्यती क्षेत्रात आणणं ही फार मोठी गोष्ट आज दत्ता अण्णांनी केलेली आहे. जो बैल शून्य होता त्याला आज त्याला एक ते नाव आणि त्याची ओळख निर्माण करायचं म्हणजे एक फार मोठी गोष्ट आहे. आज तुम्ही बघू शकता, जर एखादा बैल शर्यतीत पळाला ना, तर त्या बैलाकडे म्हणजे बैलाचं नाव हे नंतर जात होतं, आधी त्या ज्याला त्यांनी मोठं केलंय, ज्याला त्यांनी सांभाळलंय, त्यांचं नाव फार मोठं होत असतं. दत्ता अण्णांचं मेडिकल क्षेत्रातही नाव आहे, त्यांचं स्वतःचं मेडिकल आहे. आज अकोल्यामध्ये बाजार तळावर मृत्युंजय मेडिकल नावाचं त्यांचं मेडिकल आहे.
सर्वसाधारण मी मेडिकल क्षेत्रात 9 एक वर्ष झाले असे मी व्यावसायिक मेडिकल व्यवसायात आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि तुम्ही जे म्हणले का मालकाचं नाव आधी किंवा मग बैलाचं नाव, ज्यावेळेस बैल पळतो तर त्यावेळेस मालकाबरोबर गावाचंही नाव होत असतं.
हो.
असे असंख्य उदाहरणे सातारा भागामध्ये झाले किंवा मग आपल्या नगर नाशिकमध्ये झालं की त्या बैलाच्या नावावरून गावाची ओळख तयार झालेली आहे.
हो, आज इंदोरीचा शंकर ओळखला जातो.
हा, आज कोणी कोणाला काही देत घेत नाही किंवा काही नाही.
<laughs>
आज एक बैल पळतोय म्हणून तुम्ही माझ्या मुलाखत घ्यायला आलेले, त्याच्यामुळे आज मी माझी ओळख असेल असं त्या बैलामुळे एक ओळख तयार झालेली आहे आमची.
बरोबर आहे. फार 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 आनंद झाला म्हणजे आम्हाला बघून शंकरला. आणि एकदम म्हणजे डोळ्याचं पारणं फेडणारी वस्तू आहे. म्हणजे खरंच त्याला बघितलं ना की म्हणजे आज आम्हाला खरंच गर्वाने वाटतं का अकोले तालुक्यातलं आज नाव म्हणजे एक मोठं करणार एक नेतृत्व. आणि त्यांच्या म्हणजे आज जर त्या शंकरने जर यांना साथ दिली नसती तर ना हे कुठं असते ना तो कुठं असता. त्यामुळं दोघांची एकमेकांना साथ, त्याला तेवढं जपणं, हाताच्या तळाच्या तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपायला लागतं तेवढंच त्या शंकरला, तेव्हा कुठेतरी आज तो एक नाव करतोय. आणि पहिला मान्या जेव्हा गेला होता ना तेव्हा खरंच अक्षरशः म्हणजे आमच्या डोळ्यांमध्ये पाणी आलं होतं एकदम, म्हणजे आम्ही फार खचून गेलो होतो. पण त्यात एक पुन्हा उभारी घेऊन आज त्या मान्याच्याच म्हणजे एक स्मरणार्थ आज आमच्या दत्ता अण्णांच्या गोठ्यामध्ये एक शंकर नावाची एक म्हणजे एक देणगी समजू देवाची. तर दत्ता अण्णा, तुमच्याशी भेटून फार आनंद झाला आम्हाला.
धन्यवाद.
आणि आज शंकरने जे तुमचं नाव केलं हे असंच म्हणजे आतोनात हे पुढे वाढत जाऊ आणि तुमची प्रगती होत राहो. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन येऊ असंच तुमच्या भेटीला. धन्यवाद.
धन्यवाद.